नमस्कार मंडळी, Marathi Kopra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. बांधकाम कामगारांनो लक्ष द्या, तुमच्यासाठी एक जबरदस्त बातमी आहे. Essential Kit appointment सुरू झाली आहे, म्हणजेच आता तुमचा अत्यावश्यक संच सेट देखील तुम्हाला मिळणार आहे. बघूया संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून नोंदणीकृत बांधकाम कामगारासाठी सुरू झाली आहे अत्यावश्यक संच म्हणजे Essential Kit Yojana दोन हजार पंचवीस. या योजनेत पात्र कामगारांना मिळणार आहे दहा घरगुती वस्तूचा मोफत संच, ज्यात समाविष्ट आहे वॉटर प्युरिफायर, प्लॅस्टिक मॅट म्हणजे चटई, धान्य साठवण्याचे भांडे म्हणजे धान्य टाकण्याचे दोन कोटी देखील येणार आहे, बेडशीट येणार आहे दोन, चादर येणार आहे चार, ब्लँकेट येणार आहे दोन आणि साखर साठवण्याचे भांडे पण दोन चार देखील येणार आहे आणि इतर काही उपयुक्त घरगुती वस्तू देखील येणार आहे. ही योजना फक्त नोंदणीकृत बांधकाम कामगारासाठीच लागू आहे. आणि याच्यात महत्त्वाची टीप आहे मित्रांनो, अपॉइंटमेंट घेतल्याशिवाय किट देखील मिळणार नाही आणि कामगार नोंदणी किंवा ई के वाय सी पूर्ण असलेले गरजेचं आहे. अर्ज कसे करायचे संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओची लिंक पण दिलेली आहे. तर मित्रांनो, अजून वाट कसली बघताय? लगेच अपॉइंटमेंट बुक करा आणि तुमचा मोफत एसेन्शियल किट मिळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.